पंजाबमधल्या आदमपूर एअरबेसला मोदींची भेट, जवानांशी साधला संवाद. एअरबेस उद्ध्वस्त झाल्याचा दावा करणाऱ्या पाकिस्तानची केली पोलखोल. Operation Sindoor फक्त स्थगित स्थगित झालंय, संपलेलं नाहीये, मोदींनी पुन्हा एकदा केलं स्पष्ट. यापुढे दहशतवादी हल्ला झाल्यास भारत आपल्या अटींवर सडेतोड उत्तर देणार, मोदींनी ठणकावलं. भारताच्या ऑपरेशन सिंदूरचा पाकिस्तानच दिला मोठा पुरावा. भारताच्या कारवाईत अकरा पाकिस्तानी सैनिकांसह एकावन्न जण मारले गेले. कांगावा करणाऱ्या पाकिस्तानचा आता कबुलीनामा. उद्धव ठाकरेंच्या अटी शर्तींनंतरही राज ठाकरेंच्या महायुतीच्या नेत्यांची गाठीभेटी सुरूच. राज ठाकरेंनी उद्धव यांच्या अटींना केराची टोपली दाखवली का, सवाल उपस्थित. अमेरिकेच्या टॅरिफ बॉम्बला भारताकडून प्रत्युत्तर. पोलाद आणि अॅल्युमिनियमवर लावलेल्या कराविरोधात अमेरिकेवर कर लादण्याचा डब्ल्यूटीओमध्ये भारताचा प्रस्ताव. अंदमान आणि निकोबारमध्ये मान्सून दाखल. अंदमानमध्ये जोरदार पाऊस. मान्सून महाराष्ट्रात सहा जून रोजी दाखल होण्याची शक्यता, पुणे वेधशाळेचा अंदाज.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.